नमस्कार महाराष्ट्र, disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला माहितीच आहे की लेक माहेरचा कट्टा lmk या ग्रुपच्या माध्यमातून असंख्य महिलांना एकत्र करून त्यांना व्यवसाय कसा करता येईल, स्वतःच्या पायावर त्या कशा उभ्या राहतील याचं काम lmk गेल्या अनेक वर्षापासून करत आहे. लाखो महिला या फेसबुक ग्रुपच्या माध्यमातून जोडल्या गेल्या आहेत आणि आपला व्यवसाय ते प्रमोट करतात, पैसे कमवत आहेत आणि अशा अनेक महिला तरुणी असतील ह्या प्लॅटफॉर्मवर याव्या असं त्यांची इच्छा आहे. या इच्छेच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून चालू असलेला हा lmk group ह्याचं चौथं पर्व बावधन पुणे येथे नुकतंच 25 मेला ते संपन्न झालेलं आहे. या सोहळ्यामध्ये ज्यांनी व्यवसायामध्ये पदार्पण केलेलं आहे, ज्या व्यवसायामध्ये चांगल्या स्टेबल आहेत, अशा महिलांना नारीरत्न पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केलं गेलं आहे. अशाच काही नारीरत्नांसोबत आपण बातचीत करणार आहोत, त्यांच्या व्यवसायाबद्दल जाणून घेणार आहोत. तर आजच्या आपल्या ह्या पॉडकास्टमध्ये आपल्याला चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आज आहेत urmila borse मॅडम, ज्या पनवेल इथून आहेत.
नमस्कार.
त्या ॲस्ट्रॉलॉजी या क्षेत्रामध्ये गेल्या अनेक वर्ष काम करत आहेत. तर मॅडम, या disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलमध्ये प्रथमतः आपलं खूप खूप स्वागत.
Thank you sir.
Madam, प्रश्न माझा तुम्हाला पहिला असेल की हे ॲस्ट्रॉलॉजी म्हणजे नेमकं काय?
ॲस्ट्रॉलॉजी म्हणजे भविष्य. भविष्यात आपल्या आयुष्यात काय घडणार आहे. ॲस्ट्रॉलॉजी असं आहे की लोकांच्या मनात भविष्य असतं, पण आम्ही ॲस्ट्रॉलॉजी म्हणजे जी ग्रहांवरनं आज भविष्य, वर्तमान आणि भूतकाळ हे सगळं सांगू शकतो. म्हणजे आकाशातले ग्रह ताऱ्यांवरनं ज्याप्रमाणे जो चार्ट बनतो त्याच्यामधल्या ग्रहस्थितीवरून आयुष्यात कुठली व्यक्ती कशी वागेल, कुणाच्या आयुष्यात कुठला कसा काळ येईल, हे आम्ही ॲस्ट्रॉलॉजीवरनं सांगतो.
हां. ओके. येईल. ओके.
आता बऱ्याचशा महिलांच्या आयुष्यात अनेक समस्या असतात. कुणाला बाळ होत नाही, कुणाचं लग्न होत नाही, कुणाला नोकरी मिळत नाही. तर ॲस्ट्रॉलॉजीमध्ये जे म्हणजे माझं प्रॉपर जे आहे ते पारंपरिक ज्योतिषशास्त्र किंवा कृष्णमूर्ती, त्याच्यावरून मी हे सांगू शकते की कुणाचा जॉब कधी लागणार आहे, कुणाचं लग्न कधी होणार आहे, कुणाचं लग्न का होत नाही किंवा ते का डिले होते, त्याच्यावर उपाय दिल्यानंतर अनेकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, झालेले पण आहेत.
ओके. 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 ओके.
कारण आणि दुसरं ज्योतिषशास्त्र नुसतं ज्योतिषशास्त्र धरून नाही चालत, त्याला अध्यात्माची जोड. मी स्वामी समर्थांची भक्त आहे.
ओके. हां.
स्वामी समर्थांच्या मार्गातले उपाय देऊन अनेक स्त्रियांना चांगल्या मार्गाला किंवा चांगल्या व्यवसायाला लावून आज त्या पण यशस्वी आहेत.
Okay, okay.
त्यामुळे
आता तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये आता काम करत आहेत, तर ह्या क्षेत्राकडे वळण्याचं कारण काय? की तुमची जी वडीलधारी माणसं होती ते पण सेम क्षेत्रामध्ये होती की तुम्ही नव्याने पाऊल टाकलेलं आहे?
नाही, तसं बघायला गेलं माझं माहेर सगळं आरोग्य खात्यात आहे पहिल्यापासून.
ओके.
या क्षेत्राशी कोणाचा काही संबंध नाही.
ओके.
ज्यावेळेस मी ज्योतिषशास्त्रात आली, अक्षरशः मला वेड्यात काढलं की आपण सगळे आरोग्य खात्यात या गोष्टीवर कोणाचा विश्वास नाही, तू का विरुद्ध दिशेला जातेस.
बरोबर. बरोबर.
पण मी जेव्हा शिकली तेव्हा माझा 100% विश्वास बसला की शास्त्र आहे, अंधश्रद्धा नाही.
ओके.
आज हवामान खात्याचा अंदाज चुकेल पण पंचांगचा अंदाज चुकत नाही की पाऊस कधी पडेल, कुठलं वातावरण कसं असेल.
ओके. ओके.
पूर्वी लोक पंचांगवरनं सगळं साधत होते. आज पंचांगचा कोणी अंदाज घेत नाही, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होतं.
हां, हां. हां.
पण ज्यावेळेस पंचांगचा अंदाज होता त्यावेळेस शेतकरी सधन होता, असं माझं तरी वैयक्तिक मत आहे.
हं, हं. बरोबर. ओके.
तर मग पुढे पुढे माझे आजोबा थोडंफार पंचांग बघायचे. मग त्याच्यावरनं आजोबा काही गोष्टी सांगायचे की भविष्यात हे असं होऊ शकतं, तसं होऊ शकतं, पूर येऊ शकतो.
ओके. हां.
मग हे कसं काय, हा प्रश्न पहिल्यापासून.
ओके.
आणि एक दुसरी घटना खूप वाईट आमच्या फॅमिलीमध्ये घडली, ती अशी की माझा मावस भाऊ, असं आजोबा वारल्यानंतर आम्ही सगळे जमलेलो.
हं. हं.
मग सगळे मला हस्तरेषेचं थोडं त्यावेळेस हे होता, मग तो परत परत यायचा, माझ्या हाताची रेषा बघ.
हं, हं.
आणि काय काय मी ते दुर्दैव त्याचा हात मी बघितला नाही. आणि एक 3 दिवसानंतर तो एक्सपायर झाला.
ओके.
जेव्हा त्याची डेड बॉडी पडलेली तेव्हा ते हात बघितला तर त्याच्या हातावर लाईफलाईन नव्हती. मग मला तेव्हा एक शॉक झाले की जर मी याचा हात बघितला असता तर आपण काहीतरी करू शकलो असतो.
ओके. करू शकलो असतो.
आणि तिथपासून म्हटलं मी आता ज्योतिष शिकणार. अशी घटना कोणाच्या आयुष्यात जर घडणार असेल तर ती मला आधी कळली पाहिजे.
ओके.
मग तिथपासून ही आवड निर्माण झाली.
Okay, okay, okay. ओके. आता सर्वात समज व्यक्तींचा त्या ज्योतिषाचा विश्वास आहे असं नाही आहे. तर तुम्हाला असे कोणते अनुभव आले? समजा मी तुमच्याकडे ज्योतिष माझं काय ते भविष्य बघायला आलो आहे आणि तुम्ही मला एक मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांनी समोरच्या व्यक्तीने किंवा मी व्यक्तिगत तुमची मजाक उडवली किंवा हसी मजाक केलं, असे काही अनुभव तुम्हाला?
खूप फॅमिलीतनं झाले <laughs> बरेचसे, नाव नाही सांगत, पण मित्रमैत्रिणी तेव्हा सपोर्ट केला, पण घरातलेच काही विरोधक असतात तसं थोडाफार विरोध झाला.
ओके. हां. हां. हं.
पण नंतर त्यांनाही अनुभव आला की नाही, काहीतरी आहे हिच्यामध्ये, ही सांगते तर तसं घडत गेलं.
हं. हां.
बऱ्याचशा घटना मी सांगितल्याप्रमाणे घडल्या सगळ्यांच्या आयुष्यातल्या.
ओके.
त्यानंतर त्यांनी आता मला सपोर्ट करायला सुरुवात केली आणि आज आता हे पुरस्कारामुळे तर सगळ्यांना वाटतं की नाही, काहीतरी करून दाखवलं.
करून दाखवू शकते. आता हे LMK सोबत तुम्ही कशाप्रकारे जोडल्या गेल्यात?
LMKमध्ये मी 2018पासूनच जोडले गेले. आधी एक लेडीज जेंट्स एक ग्रुप होता, लेडी लेक माहेरचा कट्टा, नंतर एक फक्त लेडीजचा झाला.
हां. हां. बरोबर.
2018पासून जॉईन आहे.
हं.
त्यातले महिलांचे प्रॉब्लेम जे असतात ना, ते प्रॉब्लेम वाचून मी सुन्न व्हायची की नाही, यांना कशात मार्गे आपण काढलं पाहिजे या प्रॉब्लेममधनं.
ओके.
कुणाला सासरचा त्रास, कुणाला नणंद त्रास देते, कुणाला काय.
हं.
मग त्या तळमळीत मी ज्योतिषशास्त्राकडे जास्त वळले.
ओके.
ज्योतिषला जोड अध्यात्माची दिली. काही माझं मंत्रशास्त्र पण झालं आहे.
हं, हं. ओके.
मंत्रशास्त्रामध्ये असे काही उपाय आहेत, तुमचं नवऱ्याशी जमत नाही ना, तुम्ही पार्वती मातेचा मंत्र म्हणा.
हं.
तुमचं तुम्हाला नोकरी मिळत नाही, तुम्ही वडवानळ स्तोत्र म्हणा.
हं.
किंवा तुमचं बिझनेस चालत नाही, तुम्ही महालक्ष्मीचं हे यंत्र लावा. त्यानंतर लोकांना फटाफट फरक पडत गेले. आणि LMKने मला एक नवीन बिझनेसला वाट दिली.
हं.
LMKमुळे मला अनेक महिला माझ्याशी जॉईन झाल्या.
ओके.
LMKवर माझे आज पण भरपूर रिव्ह्यू असतात.
ओके.
महिला स्वतःहून स्वफूर्तीने रिव्ह्यू टाकतात, त्यांना फरक पडतो.
ओके.
पण कसं असतं, महिला म्हणजे तिची नणंद असेल, सासू असेल, पण त्यांना नाव नाही दाखवत आहे, नाव हाईड होतं, पण फरक पडतो.
ओके. नाव नाही ठेवता येत. बरोबर, बरोबर. LMKच्या माध्यमातून अशा ज्या समस्या आल्या असतील काही लेडीज लोकांना, त्या सॉल्व्ह करण्यासाठी तुम्ही प्रयत्न केलात?
हो, खूप प्रयत्न केले मी आणि जवळजवळ मी सांगते की 70% महिलांचे प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करून दिलेत.
ओके.
माझं गर्व स्वामी समर्थांची कृपा ती की सॉल्व्ह झालेत ते प्रॉब्लेम.
Okay, okay.
<chuckles>
आता हे LMKच्या माध्यमातून तुम्हाला आता पुरस्कार देखील मिळालेला आहे.
हो,
त्या पुरस्काराबद्दल तुमचं अभिनंदन. आता हा व्यवसाय तुम्ही करताय, गेल्या अनेक दिवसापासून करताय.
thank you. हो.
आता जसं तुम्ही सांगितलं की हा प्रॉब्लेम झाला की हे मंत्र आहे, तो प्रॉब्लेम झाला की हे मंत्र आहे. एखादा व्यक्ती समोरचा नास्तिक असेल,
नाही, नास्तिक जर असेल ना तर तिथं मी माझी एनर्जी वाया नाही घालवत.
हां. ओके.
तुम्ही तुमच्या वाटेला, मी माझ्या वाटेला.
ओके.
पण नास्तिक पण असं झालं की त्यांनाही आता विश्वास बसायला लागला आहे की नाही, की मंत्रशक्तीमध्ये काहीतरी पॉवर आहे आणि ह्या शक्ती आज नाही निर्माण झालेली, ह्या फार पूर्वापार आपण ऋषीमुनींनी हे भारतामध्ये तयार करून ठेवलं आहे.
हं. हं. ओके. हं. हं, हं.
पण आज आपलीच लोकं त्याला नाव ठेवून वेड्यात काढत आहेत आणि आज पाश्चिमात्य देश या गोष्टीचा फायदा करून घेत आहेत.
नाव ठेवत. ओके. Okay, okay.
आता आजकाल बघायला गेलं, आज ही केस झाली वैष्णवीची, इतकी बर्डनमध्ये गेली की त्या मुलीने आत्महत्या केली, नवरा एवढा छळ करत होता.
वैष्णवी. हं.
जर कदाचित तिची कुंडली लग्नाच्या आधी बघितली गेली असती तर तिथं तिचं सप्तम स्थान बघून आम्ही सांगू शकलो हिचं वैवाहिक आयुष्य नीट नाही, तुमचे गुण जुळत नाही, हे लग्न करू नकोस.
हं. ओके.
किंवा ठीक आहे, लग्न जरी झालं की तुला पुढे धोका आहे ह्या या वर्षी, तू हे आध्यात्मिक उपासना कर. ती त्या तिथपर्यंत फाशी घेण्याच्या तिथपर्यंत जाऊन ती परत आली असती किंवा तिथनं सुटली तरी असती, डिवोर्स झाले आज ती पोरगी जीवानिशी गेली नसती जर तिने अध्यात्माचा ज्योतिषचा आसरा घेतला असता तर.
हं, हं. ओके. बरोबर. पण काही वेळेला असं पण मॅडम होतं ना, म्हणजे तुमच्याकडून मार्गदर्शन अपेक्षित आहे आपल्या प्रेक्षकांसाठी, की जसं तुम्ही लग्नाचा उल्लेख केलात, जे वैष्णवीचं प्रकरण झालं.
हम्म. हम्म. हम्म.
काही पालक असे पण असतात त्यांची पत्रिका बघितली जाते.
हम्म.
तरीसुद्धा त्यांच्यानंतर भविष्यामध्ये भांडणं होतात, त्यांच्यामध्ये डिवोर्स होतो.
हां.
मग असं कशामुळे घडतं?
नाही, मग ती पत्रिका कशी, जर बर्थ डिटेल्स क्लिअर असेल तुमचे, जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मस्थळ आणि नाव, ह्या तीन गोष्टी क्लिअर असतील तर तुमचं भविष्य क्लिअर येणार.
हं.
त्यात जर काही आता असतात पैशांसाठी ते नावावरनं बघणार, ते असं सिरियसली नाही बघत, किंवा मग काही पैशांसाठी खोटं पण सांगतात की असं असं आहे, मग तुम्हाला एवढा पैसा लागेल, एवढी पूजा करायला लागेल, आणि फरक काही नाही.
ओके. हं. हं. Okay, okay.
सगळ्यात महत्त्वाचा फरक हा असतो, तुम्ही नामस्मरण किती करता देवाचं, स्वतः जेव्हा तुम्ही जप करता तिथं फरक तुम्हाला पडणार.
हां, हां. हं.
मग तुम्ही इकडं रत्न घाला, अंगठ्या घाला, असं किती वाऱ्या करा किंवा कुठल्या देवाला जा, त्याचा फरक नाही.
हं.
पण जेव्हा तुम्ही नामस्मरण करता, हातात माळ घेता, तुमचा ऑरा चेंज होतो, तुमचं माइंड चेंज होतं, तुमचं आयुष्य चेंज होतं.
ओके. Okay, okay. जसं तुम्ही सुरुवातीला सांगितलत, की कुटुंबाचं तुमच्यावर विश्वास नव्हता ह्या ज्योतिषशास्त्रावर.
हो.
मग आत्ताचं वातावरण कसं आहे त्यांचं?
आता मला विचारल्याशिवाय कुणी म्हणजे स्वतःची गाडी बुक करायची असेल तर पहिला उर्मिला आम्हाला मुहूर्त काढून दे, घेऊ का गाडी, नोकरी लागते, नोकरी सोडू का, माझा राहू काळ चालू आहे का, माझा शनी कसा आहे, म्हणजे मला विचारल्याशिवाय कुणी म्हणजे काही कुठलं पुढचं पाऊल उचलत नाही सगळेच.
ओके. ओके. आता एक महत्त्वाचा प्रश्न, disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम लोकं जोडली गेलेले आहेत.
हं.
तर त्यांना सुद्धा तुमच्याजवळ संपर्क साधायचा असेल किंवा तुम्ही आता पुण्यामध्ये आहात किंवा पनवेलमध्ये असाल, तर आउट ऑफ महाराष्ट्राचा एखादा व्यक्ती हा जर मुलाखत पाहत असेल, तर त्यांना तुमच्यासोबत संवाद साधायचा असेल किंवा एखादी समस्या असेल, समस्या जर दूर करायची असेल, पण तो तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, पण तो ऑनलाईन त्याच्या समस्या निराकरण करू शकतो का?
हं. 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 हो. हो, ऑनलाईनच. आता मी फेसबुकला माझं पेज पण आहे ॲस्ट्रो उर्मिला. सगळ्यात महत्त्वाचा ग्रुप म्हणजे लेक माहेरचा कट्टा आहे.
हं.
त्यानंतर पेजवर तुम्ही गेलात की माझं उर्मिला भांबरे बोरसे पेज आहे, ॲस्ट्रो उर्मिला पेज आहे, ज्योतिष दिशा म्हणून पेज आहे, 2-3 पेज आहे, त्यांच्यावरनं संपर्क करू शकतात.
हं.
आणि आज आहेत, नुसतं महाराष्ट्राच्या बाहेरून नाही, विदेशातून पण क्लायंट आहेत, कॅनडा, अमेरिकावरनं पण आपले क्लायंट आहेत.
गुड. वाह!
आणि ते पण सगळे मला गर्व वाटतो सांगायला की लेक माहेरचा कट्टामुळेच आलेले आहेत.
Okay, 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 okay.
<chuckles>
मग तुम्ही असं सांगू शकता की बाबा हा मी जो अभ्यास केलेला आहे त्या अभ्यासाचा मला भविष्यामध्ये फायदा होतोय किंवा ह्या वर्तमान काळामध्ये फायदा आहे?
हां, हो, 100% फायदा आहे. आणि मी तर म्हणते अजून महिलांनी ज्योतिषशास्त्रात यावं.
हं.
आणि मी सुरुवातीला जेव्हा ज्योतिषशास्त्र शिकले त्यावेळेस काही क्लायंट माझ्याकडे असे आले की काही पुरुष ज्योतिषांनी त्यांचा गैरफायदा घेतला होता.
हं. हां.
आता घरात जेव्हा भांडण होतं नवरा बायकोचं, त्यावेळेस स्त्री पुरुष ज्योतिषाला काय सांगते की मग आमचं दोघांचं जमत नाही.
ओके. हां. हं.
त्यावेळेस ते फ्रॉड ज्योतिषांनी त्यांचा गैरफायदा घेतला, हिचं नवऱ्याशी जमत नाही म्हणजे आपण काहीतरी चान्स आहे आपल्याला.
ओके.
त्यावेळेस त्या महिला माझ्याकडे रडत आल्या की ताई असं असं झालं आहे. मग त्यावेळेस ठरवलं की ज्योतिषशास्त्र आपण फक्त महिलांसाठी बघायचं. मग महिलांसाठी मी सुरू केलं.
हं, हं, हं.
पहिली फी मी 111 घेतलेली.
ओके.
111मधून स्टार्ट करत करत आज थोडीफार फी वाढवली. कसं आहे, फुकटचं पण लोकांना किंमत नसते, त्याच्यामुळे थोडीफार फी ठेवली असं आहे.
हं, हं. नाही, नाही, नाही. Okay, okay.
मग महिलांसाठी केल्यामुळे मग बऱ्याचशा महिला हे झाल्या. मग त्यात पुरुष पण, मग आम्ही काय केलं ताई, आम्ही काय तो आमची काय दुश्मनी, मग आमचे पण बघा.
हं.
मग त्यांचेच भाऊ, नवरा, मुलगा यांच्या पण पत्रिका येता येता मग वाढला बिझनेस असं.
ओके. ओके. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला काही अडचणी जाणवल्या?
अडचणी, अशा अडचण तर नाही जाणवली. स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे त्यांनी कधी अडचण येऊ दिली नाही.
हं.
आली तरी ती थोडं स्वामींना आवाज दिला की ते पाठीशी असतात, सॉल्व्ह होतात लगेच.
ओके, ओके, ओके. आता हा तुमचा जो व्यवसाय आहे किंवा तुम्ही काम जे करताय ते भविष्यामध्ये तुमचं काय नियोजन आहे त्याबाबत?
नियोजन काहीच नाही. मला अजून अशा असंख्य महिलांना घेऊन ज्योतिषशास्त्रात अजून आध्यात्मिक सगळ्यांनी बनावं.
हं.
ज्या ज्या महिलांना असंख्य प्रॉब्लेम आहेत, आज सगळ्या महिलांना एवढे प्रॉब्लेम की शारीरिक आहेत, सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे लग्न होत नाही, लग्न झाले की मुलं होत नाही, मुलं झाले की संसार नीट चालत नाही. या सगळ्या महिलांना एकच सांगायचं की तुम्ही अध्यात्माची कास धरा. सगळ्या महिलांना मला अध्यात्माच्या मार्गावर घेऊन जायचं आहे.
ओके.
आणि अध्यात्माच्या मार्गावर महिला गेल्या ना, त्यांचं माइंड स्टेबल झालं की त्यांचं मग आयुष्य कोणी नाही रोखू शकत.
Okay, okay.
हां.
नक्की छान गप्पा मारतात. नवीन एका विषयावर आपण आज बोलतोय. खरोखर कोणाला अडचण असेल, एखादा प्रॉब्लेम आला असेल, त्याच्यावर सोल्युशन पाहिजे असेल तरी देखील मॅडम तुम्ही मार्गदर्शन करू शकता.
हो, नक्कीच नक्कीच.
आता ऑनलाईन फ्रॉड सगळ्या गोष्टी होतात, फेक कॉल पण तुम्हाला येत असतील, मग अशा फेक कॉल तुम्ही कशा प्रकारे सामोरं जाता?
हो हो, भरपूर येतात. फेक कॉल कळतं, एक आमची शक्ती असते आतून, हे फेक एक खरंच आहे.
हं.
हॅलो म्हटल्याबरोबर कळतं की ही व्यक्ती किती त्रासात आहे, की ही मजा घेते.
ओके.
म्हणजे अध्यात्मात शिरल्यानंतर एक पॉवर आपली म्हणतात सिक्स सेन्स, तिसरा डोळा आमचा ओपन होतो आणि त्याच्यातनं ह्या गोष्टी कळतात, आमच्यापर्यंत येतात.
हां. Okay, okay. तर LMKमध्ये जॉईन झाल्याच्या आधीपासून तुम्ही हे काम करताय.
हो.
हां, मग त्याच्यामध्ये LMKमध्ये जॉईन झाल्यानंतर तुमच्या बाकीच्या जडणघडणी म्हणा किंवा स्वतःची बॉडी लँग्वेज म्हणा, एक आदर मान सन्मान असेल, ह्याच्यामध्ये काही बदल झाला?
हो, भरपूर बदल झाला. 2012 नंतर मी जेव्हा शिकली तेव्हा क्लायंट घरी यायचं आणि घरी येणं येऊन येऊन किती येतील, आजूबाजूचीच येतील.
ओके. हं.
पण lmk join केल्यापासून एक नाव मिळालं की ह्या ज्योतिषशास्त्र बघतात आणि अख्खा महाराष्ट्र जॉईन झाला.
हं. बरोबर. हं.
तिथून बऱ्याचशा महिला आल्या माझ्यापर्यंत आणि जॉईन झाल्यानंतर मग त्यांनी कुंडल्या बघितल्या. मग एक महिलांचं कसं म्हणतात ना, पोटात राहते, मग हिने तिला, तिने तिला, तिने एका महिलेने 10-10 महिला मला जॉईन करून दिल्या असं म्हटलं तरी चालेल.
हां. ओके.
आज मी म्हणते LMKच्या 3 लाख महिलांपर्यंत मी पोहोचते.
अरे वा, छान छान.
<laughs>
नक्कीच, कारण LMKचे जे ॲडमिन आहेत त्या ॲडमिन प्रत्येक व्यक्तीसोबत बातचीत करत असतात, त्यांच्या अडीअडचणी असतील.
हो. हो.
एक छान आहे त्यांचं नेटवर्क छान आहे आणि भविष्यामध्ये हा lmk group अजून वाढत जावं ह्या शुभेच्छा सगळ्यांच्या असतीलच.
ठीक. हो.
आता हे LMKसोबत तुम्ही जोडल्या गेलेले आहेत. LMKसोबत काम करत असताना जसं तुम्ही फ्रॉड वगैरे झाले त्याच्यावर तुम्ही हे केलेत, आता LMKची मदत झाली तुम्हाला?
भरपूर मदत झाली, भरपूर. मी तर म्हणते आज मी यशस्वी आहे ते फक्त LMKमुळे.
ओके.
हां, आणि नुसता पुरस्कार मिळाला म्हणून नाही, मिळाला नसता तरी मी म्हटले असते की फक्त लेक माहेरचा कट्टा. खरंच लेक माहेरचा कट्टा म्हणजे नावाप्रमाणे ग्रुप आहे.
आणि त्या ॲडमिन आहेत आपल्या, त्या ॲडमिन कशा प्रकारे तुम्हाला मदत करतात?
सारिकाताई.
सारिकाताई असतील किंवा कविता कोंडबळ असेल, पूनम दुसाने असेल.
सारिकाताई असतील किंवा इतर त्या मला ॲडमिट वाटतच नाही, त्या माझ्या बहिणी आहेत सगळ्या, माझ्या मैत्रिणी आहेत.
ओके.
ऑल टाईम कधी मेसेज करा, रात्री 12ला मेसेज केला तरी तिकडनं रिप्लाय येणार की काय झालं ताई, काय अडचण आहे, लगेच ते रिप्लाय करतात.
हो.
आणि मी एव्हाना इतरांना पण सांगते, तुम्ही ॲडमिनना सांगून बघा, त्यांना पण मदत मिळालेली.
ओके.
त्यामुळे खूप एकजुटीने ते काम करताय, त्यांचं काम असंच राहो, असंच वाढत जावं, याच माझ्या लेकमाहेरच्या कट्ट्याला शुभेच्छा.
नक्कीच नक्कीच. आता हे ऑनलाईन तुम्ही क्लासेस चालू केलेले आहेत की फक्त तुम्ही तुमचंच काम चालू केलेलं आहे?
नाही, अजून क्लासेस तर नाही चालू केले, विचार आहे तसा.
हां.
आता तर फक्त मला महिलांना अध्यात्माच्या मार्गाला लावायचं आहे, तो माझा पहिला उद्देश आहे. अध्यात्माच्या मार्गाला लावता लावता महिलांना एकच सल्ला की तुम्ही महिन्याचे 1000 रुपये का असेना पण स्वतःचे कमवा, नवऱ्यावर डिपेंड नका राहू. स्वतःचा पैसा हा खूप इम्पॉर्टंट आहे.
ओके.
घरी बसून का असेना तुम्ही काहीतरी करा, कमवा, हे महत्त्वाचं आहे.
ओके. आता एक शेवटचा प्रश्न तुम्हाला, छान बोलताय तुम्ही. सध्याचं जे वातावरण आहे, मग धार्मिक असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, सध्या तेढ निर्माण झालेलं आहे समाजामध्ये.
हो, समज आहे.
मग अशामध्ये आपली महिला, आपली बहीण काय जर एखाद्या तिला ठामपणे उभं राहायचं असेल तर तिला तुम्ही काय सल्ला देऊ?
सल्ला देण्याचा हा पण सल्ला थोडा वेगळाच राहील, ज्योतिषशास्त्र किंवा अध्यात्माच्या दृष्टीने.
हां. हां.
आता हा विषय जर बोलायला गेला, हा विषय तिसरीकडे जाणार.
हं.
सगळ्यात महिलांना मी एक सांगेन की सावध राहा तुम्ही.
हं.
आज ज्योतिषशास्त्रावर कोणी विश्वास ठेवत नसेल किंवा इतर शक्तींवर ठेवत नसेल, पण ह्या शक्ती आहेत.
हां. हं.
काही आजकाल चालले की खास धर्मातल्या मुलींना टार्गेट केलं जातं आहे.
हं. हं.
हे कसं काय केलं जातं आहे? मुली एवढे वेडे नाहीत, 24-24 वर्ष आईबापांबरोबर राहून त्या इतर मुलांबरोबर जायला हे काहीतरी केलं जाते.
हं.
खाण्यातनं वगैरे त्यांना देऊन त्यांचं वशीकरण होतं, या मुली त्या लोकांच्या मागे जातात.
हं, हं.
मुलींना एकच सांगणे, तुम्ही सावध राहा, कोणाच्या हातचं काही खाऊ नका, कोणी गिफ्ट दिले तर ते घेऊ नका, ते घालू नका आणि सावध राहा, एवढं सांगणार आहे.
बरोबर, बरोबर. नक्कीच, नक्कीच. नक्कीच. दिशा महाराष्ट्राची या चाहत्यांना सांगू इच्छितो की ह्या आहेत urmila borse मॅडम, ज्या ज्योतिषशास्त्रामध्ये पारंगत आहेत आणि असंख्य व्यक्तींच्या समस्यांना त्यांनी एक मार्गदर्शन दिलेलं आहे आणि आज त्या सुखी आहेत. त्यांच्या बोलण्यावरून असंच जाणवतं. तर भविष्यामध्ये सुद्धा तुम्ही असंख्य व्यक्तिमत्वांच्या समस्या सॉल्व कराव्यात आणि त्यांना एक त्यांच्या आशेचा जो काही किरण असेल, त्यांच्या ओठावरचा हसू असेल, ते हसू तुम्ही परत देण्याचं काम करताय.
हो, सॉल्व करा. परत
तुम्हाला आमच्या चॅनलकडून हां, नक्कीच.
एक अजून थोडंसं एक बोलते, महत्त्वाचं आहे फक्त.
हां.
आजकाल एक बघितलं गेले आहे की व्यसनाकडे खूप पुरुष झुकलेत.
हं.
व्यसन म्हणजे असं आहे की प्रत्येक स्त्रीला उद्ध्वस्त करणारं, संसार उद्ध्वस्त करणारं व्यसन आहे.
हं.
असंख्य पुरुष व्यसनाकडे, मग तो पुरुष एकदा दारू प्यायला लागला ना की दारूमध्ये एवढा डुबत जातो, मग बायका काय करणार, त्याला दोष देत जातात की तू दारू पितो, तू दारू पितो.
बरं.
पण का दारू पितो? ज्यावेळेस असे केस मी बघते ना, त्यांना बाहेरच्या शक्ती म्हणजे काहीतरी आत्मे किंवा काय यांची बाधा झालेली असते, त्या दृष्टीने कोणी बघत नाही.
हं. ओके.
त्याला बोलून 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 अजून खाली आणलं जातं आणि ती व्यक्ती मग पूर्णपणे बर्बाद होते, ती व्यक्ती सुधरत नाही.
ओके.
पण ज्यावेळेस आध्यात्मिक उपासना करतो, अशा मी 4 ते 5 व्यक्ती मागच्या 6 महिन्यात पूर्ण निर्व्यसनी केलेले आहेत, फक्त अध्यात्माच्या मार्गातनं, हनुमानांच्या साधनेनं असं झालं.
Okay. Okay. Okay, okay, okay. छान, छान. तुमचं एकंदरीत काम चांगलं चालू आहे.
<laughs> छान.
तुमच्या ह्या कामाला आमच्या शुभेच्छा असतीलच. आपल्या दिशा महाराष्ट्र या चॅनलच्या माध्यमातून म्हणा किंवा लेक मायेचा कट्टा या पूर्ण समूहाकडून खूप शुभेच्छा असतील. मॅडम, तुम्ही आज आम्हाला वेळ दिलात. त्या छोट्या कमी वेळामध्ये तुम्ही असंख्य लोकांच्या काही अडीअडचणीवर थोडासा उजाळा दिलेला आहे. तर हे तुमचं काम, तुमचं जे काय तुमचं ध्येय आहे आध्यात्मिक वाटेकडे महिलांना तुम्ही घेऊन जाणार आहात, त्या ह्या सगळ्या तुमच्या कामकाजाला आमच्या शुभेच्छा असतील. ते काम तुमचं यशस्वी हो याच माझ्याकडून अपेक्षा.
Thank you sir.
तुम्ही आज वेळ दिलात त्या वेळेबद्दलसुद्धा धन्यवाद.
हो.
तर या होत्या उर्मिला मॅडम. आपल्याला असंख्य व्यक्तिमत्वांसोबत गप्पा मारायच्या आहेत, त्यांच्या व्यवसायाबद्दल जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे तुम्ही ह्या चॅनलला जर प्रथम पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लिंक शेअर करा आणि नक्की तुमच्या अडचणी असतील आणि अडचणी शेअर करायची इच्छा असेल तर नक्की मॅडमसोबत कॉन्टॅक्ट करा. आपल्याला त्यांचा नंबर वगैरे यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला नक्की मिळेल. धन्यवाद.